नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. पिंपरी हद्दीमध्ये व्यावसायिकावर गोळीबार झाला या घटनेची माहिती कळताच तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशन हद्दीमध्ये नाकाबंदी लावण्यात आलेली आहे. तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस फौज फाटा सशस्त्रपणे नियुक्त करण्यात आलेला आहे. उर्से तळेगाव रस्ता जे आहे या ठिकाणी नाकाबंदी सुरू होत सुरू केलेली आहे. या पार्श्वभूमीवर या ठिकाणी एसीपी बाळासाहेब कोपनर साहेब आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेऊ. सर, मोठ्या प्रमाणात फौज फाटा आहे, घटनेच्या पार्श्वभूमीवर नाकाबंदी आहे, पोलीस अलर्ट झालेत, काय सांगायचं?
एक युनिकॉर्न कंपनीची मोटरसायकल आहे, बाईक आहे, त्याच्यावर एक काळा रेनकोट टाईप घातलेला व हेल्मेट घातलेला इसमाने ते कृत्य केलेलं आहे. ती गाडी चेक करण्यासाठी आम्ही ही सगळा नाकाबंदी लावली आहे आणि आम्ही टू व्हीलर त्या संशयिताच्या चेक करत आहोत.
या नाकाबंदीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही अनेक काळ्या काचाच्या ज्या कार आहेत त्यांच्यावरही कारवाई करताय, त्याबद्दल काय सांगाल?
आम्ही ते चेक करतोय, त्याच्यावर असेल तर कारवाई करत आहोत.
तर तळेगाव दाभाडे पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात साहेब या ठिकाणी आहेत. सर, कुठे कुठे नाकाबंदी करण्यात आली?
नाही, आपल्या हद्दीमध्ये एंट्री आणि एक्झिट पॉईंट हा आहे स्वराज्य नगरीचा. येणाऱ्या आणि जाणाऱ्या रस्त्यावर आपण नाकाबंदी लावलेली आहे. म्हणजे शहरात प्रवेश करणारा आणि शहरातनं बाहेर जाणारा दोन्ही साईडची वाहनं आपण चेक करतोय.
तर पोलीस सतर्क झालेले आहेत आणि या ठिकाणी प्रत्येक दुचाकी स्वार असेल किंवा काळ्या काचाच्या गाड्या असतील यांना चौकशी केली जात आहे आणि पोलिसांकडनं तपासणी केली जात आहे की पिंपरी हद्दीमध्ये व्यावसायिकावर जी गोळीबाराची घटना झाली या घटनेच्या पार्श्वभूमीवर तळेगाव दाभाडे न पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे साहेब यांच्या आदेशानुसार प्रत्येक ठिकाणी नाकाबंदी लावण्यात आलेली आहे आणि त्यामुळे नागरिकांमध्ये सुरक्षिततेचं वातावरण आहे. पण या ठिकाणी जे नागरिक जात आहेत, संशयास्पद आहेत, यांच्या सगळ्यांची पोलिसांकडनं तपासणी होत आहे. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.